हाय हाय हाय, इकडून दिसतंय का? इकडून दिसतंय, कुठनं दिसतंय काय कळना झालंय. तर असू द्या, दिसतंय इकडून दिसतंय. <laughs> तर नमस्कार नमस्कार
नमस्कार.
तर आम्ही आत्ता जस्ट लग्नावरून आलो बघा. आमच्या भैयाच्या मित्राचं लग्न होतं, तिकडे गेलतो आम्ही लग्नाला. छान असं लग्न पार पडलं. आता घरी येत येत का नाही भाजी आणली बघा, मेथीची भाजी आणली आहे मस्त. पालक
लाडू खाऊन खाऊन, गुलाबजामुन खाऊन खाऊन कंटाळा आलाय. म्हणलं आता मेथीची भाजी करून खावाय म्हणलं.
गुलाबजामुन सारखी गुलाबजामुन सारखी झाले.
हा, आता मेथीची भाजी त्यात काय मिरची टाकून अगं बेत करावं संध्याकाळी म्हणलं आता.
हा पालक मग काय तर गोड खाऊन खाऊन लय कंटाळा आलाय, त्यामुळे मला तिखट तिखट खावा आता.
लाडू तर लय कंटाळा आलाय. हा
आणि कसं आहे, नॉनव्हेज वगैरे आत्ता सध्या तरी खायची नाही आम्हाला, कारण वास्तुक शांतीला आणखीन सव्वा महिना पूर्ण झाला नाही, त्यामुळं नॉनव्हेज बंद आहे आमचं.
हा.
मस्त पालक आहे, कोथिंबीर छान छान, आणि गवारीची शेंग आहे मस्त मिठाची वगैरे करायची, मुलं लेकरं पण खातात. तिकडं फोटोशूट चालू आहे, रील्स चालू आहे, तुम्हाला ते पण दाखवते. आणि मी शॉर्ट व्हिडिओ बनवते, ते पण तुम्हाला कसं वाटते कमेंट करून सांगत जावा. शॉर्ट व्हिडिओ चांगले असतात का नसतात ते पण सांगत जावा कमेंट करून जरा, काय म्हणजे मला पण जरा सुधार करता येते त्याच्यामध्ये.
काय तुम्हाला कळतं का नाही? <laughs> कमेंट करून सांगा आमच्या न्या- छकुलीला.
छकुलीला सांगा, छकुलीला मी माझ्या आईसाठी छकुलीच आहे.
हा, चकुली म्हणजे आम्हाला चकुली आहे, तुम्हाला नेहात आहे.
हा.
खायची चकुली नाही, छकुली खरी.
तर कोणाकोणाचं छकुली नाव आहे सांगा बरं का. माझं तर छकुली आहे, तुमचं आहे का सांगा कमेंट करून, कारण लहानपणी लय काय काय म्हणायची मला, छकुली नकुली काय पण म्हणायची.
हा.
तर चला आता मी भाजी नीट करून घेते, आई पण करायला लागले. तिकडे योगितानं ड्रेस घातलाय बघा, नवीन वेगळं फॅशन काहीतरी केलंय तिनं, ते पण तुम्ही बघू शकता. तिचं रील्स चालू आहे तिकडं, जरा उन्हात आहे, उन्हात आहे आणखीन सध्या ती. तर चला तुम्हाला दाखवते मी आता. अगं बाई, आणखीन आलोय तसं भाजीच नीट करायला बसलोय, काय चेंज वगैरे केलेलं नाही. आमचे सांडगे पण वाळले आता मस्त. हे बघा इकडं इकडं वाळायला टाकलेले ते छान वाळून तयार झाले सांडगे. आणि आता गव्हाचं भिजायला घातलं होतं, दोन तीन दिवस झालं. आता त्याचा चीक काढायचा आणि मस्त आता उद्या कुरड्या करायच्या आहेत, तांदळाच्या पापड्या बनवायच्या आहेत. खूप काम आहे ते आम्हाला. त्याच्यानंतर उडदाचे पापड बनवायचे आहेत आणि बाकीचं शाबूचे पापड बनवायचे आहेत. परत बरंच आता उन्हाळ्याचं म्हणलं की चालायचंच आहे का नाही. कसं आहे, सिटीमध्ये जागा नसते आणि एकटीला तर काही जमत नाही. मग आई असते, योगिता आहे, मग सगळे आहे आणि इथं जागा पण भरपूर आहे ना, त्यामुळं काही टेन्शन नसते भरपूर. ए योगिता इकडे का
थांबा, आमचा फोटोशूट चालू आहे.
ए बरं थांबा, त्यांचं फोटोशूट चालू आहे. हो का, इकडं आहे का?
हम्म.
फुल काढ, अर्धा काढ, आपूट काढ, कसा पण काढ, पण काढ.
पॅन्ट दिसून देऊ नका माझी.
एक आईचं एक बापाचं. शिवाने तू चप्पल घातली नाही काय नाही का ग? का घातली नाही चप्पल तू बाहेर? हां, पाय पोळत नाही का? ह्या हरळीवर उभा राहा, हरळीवर
चालत स्लो मोशन काढ, साधा व्हिडिओ काढ, व्हिडिओ.
हरळीवर उभा राहा म्हणजे पाय पोळत नाही. फरशीवर जाऊ नको तिकडं.
कसे आता सांगा.
आता इकडं बघा, हो का, आहे का नवीन लोक, नवीन लोक कसं वाटतंय?
इथनं काढ इकडे.
छान दिसतंय, छान दिसतंय.
डेशिंग योगिता.
गॉगलच कमी आहे फक्त. गॉगल आहे माझ्याकडं खरं, आणू का?
लाके आओ, लाके आओ, लेके आओ.
ए गॉगल आहे माझ्याकडं, आणू का?
हां, बरं बरं बरं.
थांबा, हिला गॉगल आणून देते, तोवर ह्यांचं फोटोशूट होतंय तोपर्यंत. अभि घालो गॉगल. ए हवा एकच नंबर. आता कसं दिसतंय आता? भारी आहे. लेडीचा गॉगल आहे.
मला काहीच दिसत नाही.
हम्म, इकडे बघ.
हिला काही दिसेना झाले आहे का इकडं?
गॉगल घालताना घालताना एकदा. हां, हम्म, तसं थांबा.
हं.
हां, तसं थांबा. हम्म, घाल आता.
वा वा वा, कटाळून आली लग्नावर ना तर.
खिशातच जात नाही हात. नुसतं असं करते.
नाही हाय, जाते की जाते की, मोठा किस आहे, स्ट्रेचेबल पॅन्ट आहे त्यामुळे काय टेन्शन नाही.
मॉडर्न झाली, मॉडर्न. कसली?
चांगली झाली रे, छान दिसतंय लेकरू,
हा, दिसतंय ना लेकरू छान?
मॉडर्न मॉडर्न.
छान दिसतंय लेकरू माझं, माझं लेकरू छान दिसतंय.
हा, एक नंबर दिसायला, एक नंबर दिसायला लागलं.
कुणाची पोरगी आहे रे?
गणेश शिंदेची बायको आहे.
हा, गळ्यात काय तर राहिले की
पोरगी विचारलंय मी, पोरगी पोरगी कोणाचे विचारले.
मॉडर्न गळ्या. हा, असं बघ, आता चांगलं दिसतंय. हा हा, मग एक नंबर दिसते बघ.
हे हे कशाला काढलं? बघा, घातलं होतं आतमध्ये चांगलं ना तर बाहेर.
बरं असू दे, हा छान दिसतंय, राहू दे.
नाही ना, दिसते दिसते, चांगलं दिसतंय. हा हा, एक नंबर दिसतंय.
नवीन स्टाईल आहे का बघ, बघ
काय हवं
ये इकडे चालत चल.
छान दिसतंय, जाऊ दे.
Slow motion,
तर
अहो घाला की चष्मा.
slow motion goggle घालायचा असा आणि चालत जाऊ.
ह्यांचं होऊ दे आता, हे जर ते लोक तर दाखवलं तुम्हाला.
येईल का मला?
ह्यांचं ह्यांचं फोटोशूट
जाऊ दे, गळ्यात राहू दे.
नको
चालू आहे,
लय
ते चांगलं
रील्स चालू आहे.
चांगलं नाही.
नाही, चेन राहू दे.
तर कशी वाटते आमची योगिता कमेंट करून सांगा बरं का. पहिल्यांदाच घातला
येईल का मला?
मग असं करायचं,
असेल वाटतंय, पहिल्यांदाच घातलाय ना?
हां,
गॉगल घालायला येतं का बघा
हम्म काय नाही.
हां पहिल्यांदाच घातलाय.
आधी तुम्हाला.
गॉगल घालतो, कसं घालणार भाऊ? हां, तसं जा महागाला.
पडशील. चप्पल दुसरी घालाय नव्हती बाई, कोल्हापुरी चप्पल.
चप्पल दिसतच नाही.
ये.
उगं ते ऊन लागून म्हणून.
बर चला, ह्यांचं होऊ द्या, चालू द्या. आम्ही का नाही ह्या भुईमुगाच्या शेंगा खाल्ल्या त्या बघा. हे बघा बघा शेंगा आल्या ते छान छान. त्या दिवशी पार्टी केली मी, शिवानीनं, आईनं, खुशीनं, आम्ही चौघीनं शेंगा पण खाल्ल्या ते.
बापरे कसलं ऊन आहे तुमच्या इकडं, कसलं ऊन पडते बघा आता. आणि म्हणजे कसलं म्हणजे असं कडकच पडणार आहे, पण कसं असतंय ज्या त्या गावाचं तापमान वेगवेगळं असतंय. आता विदर्भात वगैरे असं भरपूर असं ऊन असते, त्यामुळं घराच्या बाहेर तर जास्त निघत नाही ती. आणि इकडं आमच्या इकडं मोहोळला अकलूजला भरपूर ऊन आहे बघा. तर चला आईची तर भा आईची तर भाजी नीट करून झाली बघा.
झालं का भाजी नीट करून?
आहे का इकडं मी आणली भाजी नीट करायला,
मी लागली पाय पसरून करायला, पाय दुखायला लागले बसून बसून.
मी आणली होती भाजी नीट करायला, आईनं चालू केलंय. तर असू द्या, आईसाठी लेकरू लहान असते हाय का नाही,
असं ते लेकरू मोठं.
मोठं नसते लहानच असते.
लहान असतंय बारकं.
तर चला घेतो आम्ही भाजी नीट करून. आणि आमच्या आता योगिताचा लुक कसा वाटते, तुला कसं वाटते आय?
चांगलं वाटतंय.
छान वाटते का नाही? बघा अशी सासू मिळायला नशीब लागते हाय का. आणि आमचं कसं एकदम फ्री असते बघा, नो टेन्शन, काही टेन्शन नाही, बिंदास राहावा, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. मस्त आम्ही हसून खेळून असतो, तसलं नाही नणंद आली तोंड वाकडं करा, भाऊजाई आली ठिसपीस करा, हा पाय वाकडं करा.
पाय वाकडं करा.
अय पोरी, अय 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 हवा कसं दिसते,
की माझ्या शिवानीनं मला फुल.
मी दिसत ना मला तुमच्या मोबाईल मध्ये.
हा कसं वाटतंय, भारी वाटतंय ना?
मम्मा, तिथं म्हण की माझ्या
कैसे कैसे
एक नंबर छान दिसते.
शिवानीनं मला गुलाब दिलं.
होय, शिवानी ना आपले ब्लू ब्लू म्हणून दिलं मला.
होय.
गुलाब.
तर जावा आता काढा, लय काम आहे ते आपल्याला, पापड पण बनवायचे.
हा, मग काय तर पापड बेलने क्या है.
हा तर चला व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा.
मी तर दाखवलीच नाही.
आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. चला मग
चला मग मेथीची
बाय.
बाय.
भाजी खायला चला या.
हां आणि मी तिची भाजी खायला आहे आमच्या आईच्या हातची.
आताच खाल्ले आम्ही जेवण पोट भरून.
<laughs> चला मग आता बाय बाय.
गुलाबजामुन दादा.
अगं बाई माझा हात दुखा लागलाय ग. <laughs> तुझं गुलाबजामुन रबडी राहू दे तिकडं, माझ्या हाताला टेकन लाव.
बर बर, बाय बाय Bye bye.
हा बाय बाय.